क्राईमची एक मोठी अपडेट आहे. अपडेट म्हणजे कोयता गँगनी आपलं डोकं परत वर का- काढलेलं आहे. यावेळेस त्यांनी गोखलेनगरच्या हनुमाननगर अ, कॉर्नर अ, परिसरात मोठा जमाव जमवत कोयत्यांनी दुचाकी व चार चाकी गाड्यांची मोठ्या प्रमाणात तोडफोड केलेली आहे. आपल्याबरोबर इथले काही स्थानिक महिला आहेत ज्यांच्या या सगळ्या भांडणांमध्ये, ह्या सगळ्या अ, कोयता गँगच्या धुमाकूळमध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया ह्या प्र- प्रकाराबाबत. काही काय झालेलं काल रात्रीचा मध्यरात्री तोडफोड झालेली आहे, काय सांगाल याबद्दल?
या मंदिराला आम्ही संस्थापक आहे. आम्ही पूजा सर्व पूजा पाठ आम्ही सगळं करतो. म्हणून त्या लोकांना जे आहे ना, या गुंडांना गर्दांना लई चालले. म्हणजे कोण आहे मुख्य स्थितीत म्हणजे मुकेश पवार कॉर्पोरेशनचा अधिकारी आहे.
कॉर्पोरेशनमध्ये अधिकारी आहे?
हो, अधिकारी आहे. तो अधिकारी आहे, त्याला हे मंदिर नको आहे.
अच्छा.
नको आहे म्हणून हे सगळं त्रास म्हणजे लहान लहान पोरांना, सोळा वर्षाचा, वीस वर्षाची पोरांना असं लावून सगळं आमच्या गाड्या तोडफोड करणार, वारंवार आम्हाला हा दहशत निर्माण करायला चालेल.
व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे, मोठी मोठी कोयते आहेत मुलांच्या हातात, ज्यांनी तोडफोड केलेली आहे आणि ते धमक्या सुद्धा देत आहे, मारहाण क- करत आहे.
तलवार.
काय काय एक कॉर्पोरेशनचा अधिकारी हे सगळं करत असेल तर क- काय सांगाल, म्हणजे काय बघतात, कसं बघतात?
आता कसं बघायचं हे साहेब, न्याय द्यायला पाहिजे आपल्याला. कसं बघायचं, आम्ही कुठं जायचं, कुणाला न्याय मागायचं?
याबाबत तुम्ही चतुर्शृंगी पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंद केलेली आहे
नोंद केलेली रात्री, अजूनपर्यंत त्यांना आरोपींना पकडलेलं नाही, काही नाही केलं.
का?
आता काय माहिती, कोण विचारायला पाहिजे. मी मग आम्ही करू, आमचा तपास आम्ही करू, असंही म्हणतात.
तुम्ही अ, तुम्ही त्यांना हे सगळे व्हिडिओ एव्हिडन्स वगैरे
मग सर्व दाखवलं. रात्री आम्हाला एक वाजले, एक वाजेपर्यंत अजून पोरं अजून धमक्या देतात आम्हाला येऊन.
तुम्ही धमक्या सत्र चालू आहे?
हो. हो, धमक्या चालू. सकाळी मला शिव्या करून गेले.
हो का?
हो.
हे हे रात्री कितीचा जमाव जमलेला?
आठ वाजता सगळं जमाव झालेले. अ, अकरा वाजले, अकरा वाजले तर त्यांचा अजून जमाव चालूच होता. पोरं आम्ही गेलो पोलीस स्टेशनला, गाड्या हे मोठी गाडीचं पोरं असं गेलो आम्ही पोलीस स्टेशनला. पोराच्यावर कोयता पटाचा आम्ही तिकडे गेलो, वाचलो आम्ही त्यांच्यापासून.
तुमच्या जीवाला धोका?
हो, जो काय आम्ही त्यांच्यावर आम्ही वाचलो. माझी मुलं पण मी पण आम- मला कोण नव्हतं, आम्ही दो दोघं ते झाले. त्यांनी पोरं पाच पन्नास काय त्यांना मंदिर चालले सगळे ते दोन दिसायला.
पण आता गणेशोत्सवाचा काळ अ, अ, चालू आहे. गणेशोत्सव एवढं अ, उत्साहाने सगळीकडे साजरा होत आहे आणि त्या अ, मंदिरावर एवढा आता कसं?
त्यांचं म्हणणं विशाल कोणाला त्यांचं आहे, त्यांना काही कळत यांना इथं ये म्हणजे नोकरी म्हणून त्यांचा अधिकार, तो पोरगा जो आहे ना अध्यक्ष आहे, विशाल पवार म्हणतो अध्यक्ष आहे, तो बसून हे सगळं करायला लागले मुकेश पवार बसून पोरांना लावून.
आमच्या माध्यमातून काय आवाहन करणार तुम्ही?
आता काय आव्हान, आम्हाला काय तर मदत हवी सगळीकडे. कुठं भेटणार तर चतुर्शिंग पोलीस स्टेशनमध्ये अजून काय त्यांना धरलं गेलं नाही. ते पोरं येऊन धमक्या द्यायला लागले. आम्हाला मदत पाहिजे तिच्याकडे.
तर नक्कीच हे होते स्थानिक महिला यांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या जीवाला ह्या अ, ह्या आरोपींकडनं पण धोका आहे, कारण की ते त्यांचं शिवीगाळ, त्यांचे धमक्या सत्र आताही सुरू आहे. आता नक्कीच ह्या संबंधात यांनी अ, तक्रार तिथं चतुर्शृंगी पोलीस स्टेशनला नोंद केलेली आहे. पण हे बघायचं राहणार आहे की ह्यातले आरोपी कधी अटक होतात. न्यूज डॉट साठी मी जोएब शेख, पुणे.